नमस्कार. श्रीकलाने व्यंकू महाराजांची पोती व्यंकू महाराजांच्या अंगावर फेकत सर्व कुटुंबाला घराबाहेर काढलेलं असतं. ते सर्व बघून मोठ्या बाई आणि इंदूला धक्काच बसतो. व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला अगं काय करतेस हे तू? तू आम्हाला का घराबाहेर काढलंस? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज हेच तर तिचं रूप आहे, पण तुम्हाला मात्र तिचं हे खरं रूप मी दाखवण्याच्या आधीच कळलं ते बरं झालं. व्यंकू महाराज मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्हाला मात्र त्याची जाणीवच नव्हती. तुम्ही मात्र फक्त आणि फक्त श्रीकलावरती विश्वास ठेवत होतात आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत होतात. शेवटी काय झालं, श्रीकलाने तुम्हाला तुमची लायकी दाखवलीच ना. पण व्यंकू महाराज तुमचा माझ्यावरती विश्वास नव्हता. अहो श्रीकला ही गद्दारच आहे मला आणि मोठ्या बाईंना चांगलंच माहिती होतं, पण अधोक्षज दिसतंय का तुझी बहीण कशी आहे ती? अरे याच मुलीने गोपाळला सुद्धा मारलं, गोपाळचा सुद्धा खून केलाय, पण तुला मात्र दिसणारच नाही. तुला मात्र जे करायचं आहे तेच तू करणार, बरोबर ना अधोक्षज? मला खरंच तुझ्या या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू शांत हो. श्रीकला मात्र मोठमोठ्याने हसत असते आणि म्हणत असते, शेवटी मी माझा बदला घेतलाच. कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं होतं आणि मी तुम्हाला उद्ध्वस्त केलंच. आता सगळं काही संपलं, आता विषयच संपला, आत्ताच्या आता इथून चालतं पडा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलता, श्रीकला अगं चुकीचं वागतेस तू. श्रीकला अगं तू असं कसं काय वागू शकतेस? जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, मला कोणत्याच वागण्याचा विचारच करायचा नाही, सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला आता या गोष्टीवर काहीच बोलायचं नाही. हे ऐकून व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता मी, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. का श्रीकला, का असं का वागलीस? तेव्हा श्रीकला म्हणते, गप्प बसा रे आणि आता इथून चालतं पडा, परत कधीच या घराकडे फिरकू नका. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच रडू कोसळतं. मोठ्या बाई म्हणतात, शकू व्यंकट भाऊजा हो कशाला रडताय, कशाला वाईट वाटून घेताय? अहो हिचा मुळात स्वभावच तसा आहे. आणि खरं सांगू का व्यंकट भाऊजी, या गोष्टींचा तुम्ही प्लीज विचारच करू नका ना.
त्यावेळेला इंदू बोलते, कोणीही कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तू काय डोक्यावर पडलेस का? मी सगळ्यांना घराबाहेर काढलंय आणि तू म्हणतेस की कोणीही कुठेही जाणार नाही. जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मी सांगितलं ना, कोणालाही कुठेही जायची गरज नाही. जोपर्यंत ही इंदू जिवंत आहे तोपर्यंत श्रीकला तू तुझ्या मिशनमध्ये कधीच यशस्वी होणार नाहीस. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला म्हणते, तू असं नाही ऐकणार, थांब तुला तुझी लायकीच दाखवते. आणि श्रीकला इंदूचा हात धरून तिला बाहेर काढायला जाते. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाच्या सटासट कानाखाली आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला मी जिवंत असेपर्यंत या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा तू माझ्या कुटुंबाला असं घराबाहेर काढू शकत नाहीस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तू काही वेडी वगैरे झालीयस का की बावळट झालीयस? हे घर, ही प्रॉपर्टी सगळं काही माझ्या नावावरती आहे आणि आता मात्र मी तुम्हाला या घरात ठेवूच शकत नाही. तेव्हा इंदू श्रीकलाला जोरात ढकलून देत म्हणते, हे घर माझ्या नावावरती आहे. श्रीकला, ज्या घरात तू उभी होतीस ना ते घर माझ्या नावावरती आहे आणि तुला कुणी सांगितलं की हे घर तुझ्या नावावरती झालंय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो का, म्हणजे हे घर माझ्या नावावरती नाही. आणि श्रीकला इंदूच्या तोंडावर प्रॉपर्टीचे पेपर मारते. तेव्हा इंदू प्रॉपर्टीचे पेपर बघताच त्यांचे तुकडे तुकडे करते आणि श्रीकलाच्या तोंडावर मारते आणि म्हणते, श्रीकला, जे प्रॉपर्टीचे पेपर तू तयार केलेस त्याच्यावरती अर्क पाजून तू माझ्याकडून सह्या करून घेतल्यास. मुळात ती प्रॉपर्टी तुझ्या नावावरती होऊच शकत नाही. कारण तुला का माहिती आहे का? कारण माझी जर का प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करून घ्यायची असेल तर त्याच्यावरती मोठ्या बाई विठू पंढरपूरकर आणि व्यंकू महाराज यांच्यासुद्धा लागतील. पण हे मात्र तुला कळलंच नाही श्रीकला, तू फक्त माझ्या एकटीच्या सह्या घेतल्यास आणि माझ्या एकटीच्या सह्या घेऊन काहीच उपयोग नाही, हे तुला समजलंच नाही. काय मोठ्या बाई, बरोबर की नाही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तिला कुठे समजणार, अगं तिची अक्कलच तेवढी, तिला जर का समजलं असतं तर ती अशी वागलीच नसती. पण बरं झालं जे काही झालं ते, त्यामुळे व्यंकट भाऊजी आणि शकुंतला समोर हिचा खरा चेहरा आला. नारायणी, बघितलंस का श्रीकलाचा खरा चेहरा? या बावळट मुलीसाठी तू तू तुझ्या आईशी भांडत होतीस, तिच्याशी वर आवाजात तोंड करून उचलून बोलत होतीस, लाज वाटत नाही का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, घरच्यांनी आपल्याला पूर्णपणे वाईट टाकलं, पण त्यांना त्यांचं उत्तर मिळालं हे बरंच झालं.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरंच खरंच आम्हाला माफ कर. अगं आम्हाला वाटलं होतं की श्रीकला आता गोपाळच्या पाठीमागे एकटी पडली, गोपाळ निघून गेला, पण त्या पोरीच्या आयुष्याचं काय? एवढा भला मोठा प्रश्न आमच्या समोर उभा होता. म्हणून तर मी तिला मुलगी मानलं आणि खरं सांगू का इंदू, म्हणून तर मी तिच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली होते, पण तिने मात्र माझा विश्वासघातच केला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, हे होऊच शकत नाही इंद्रायणी, तू कितीही काही सांगितलंस तरी हे घर माझं आहे. तेव्हा इंदू श्रीकलाच्या झिंजा उपटत तिला फरफटत घराबाहेर खेचत काढते आणि इंदू तिला म्हणते, संपला सर्व खेळ तुझा श्रीकला, संपला. मुळात आता तुझी वाट लागलीच. आणि श्रीकला, मुळात मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही, आत्ताच्या आता इथून चालती पड. आणि मुळात तू हे सर्व कोणासाठी करत होतीस? कसला बदला घ्यायचा होता तुला? तेव्हा श्रीकला बोलते, मी सोडणार नाही तुम्हाला इंद्रायणी. तुला असं वाटत असेल की तू हे पेपर फाडलेस म्हणजे मी तुझ्या गोष्टींवरती विश्वास ठेवेन. तेव्हा मात्र इंदू बोलते, एक मिनिट, ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरशी बोलतीयस तू. प्रॉपर्टीचे पेपर मला समजणार नाहीत का? थांब ना, खरे प्रॉपर्टीचे पेपर तुला दाखवते. आणि लगेच इंदू खरे पेपर श्रीकलाच्या तोंडावर मारत बोलते, बघ हे पेपर्स बघ. आणि लगेच श्रीकला ते पेपर्स बघते आणि लगेच ते पेपर जाळून टाकत असते. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, जाळ जाळ, अशा किती किती तू कॉपी जाळणार आहेस ते सुद्धा मला सांगून ठेव. मला काही वेळ लागलाय का ओरिजिनल कॉपी तुझ्या हातात द्यायला? श्रीकला ही झेरॉक्स आहे, तुला एवढं सुद्धा समजत नाही का? तेव्हा मात्र श्रीकला हादरते आणि बोलते, नाही, माझा प्लॅन असा फसूच शकत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलता, श्रीकला बस कर, तुझं तोंड बंद कर श्रीकला, बंद कर. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं. तेवढ्यात मात्र इंदू श्रीकलाचा हात धरते आणि श्रीकलाला जोरात घराबाहेर फरफटत फरफटत अंगणात टाकून देते आणि तिला म्हणते, आत्ता यापुढे या घराकडे फिरकून सुद्धा पाहायचं नाही. तुझं थोबाड तर पाहायची इच्छाच नाहीये श्रीकला, आत्ताच्या आता इथून चालती पड. आणि श्रीकला आता सर्व काही संपल्यात जमा आहे, कळतंय का तुला? तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, का तुम्ही माझा अपमान करताय? आणि तुम्हाला माझा असा अपमान करून काय मिळतंय? प्लीज हे सर्व बंद करा, कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं आता, आता विषयच समाप्त.
आता या विषयावरती आपण बोलू, पुन्हा एकदा मी येईन. तेव्हा इंदू बोलते, तुला मी घाबरतच नाही श्रीकला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतात, श्रीकला स्वतःला जरा शांततेने घे, कारण तू जे काही वागतेस ना ते आम्ही विचार सुद्धा करू शकत नव्हतो. श्रीकला, तुला असं वागून काय मिळालं? का तू असं वागलीस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि हा विषय तर मला अजिबात ताणायचा नाही. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. श्रीकलाला हकलल्यानंतर व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई चक्क इंदूच्या पाया पडत म्हणतात, इंदू, इंदू आम्हाला माफ कर, आमचं चुकलं. इंदू खरंच आम्ही असं वागायला नको होतं, तुझ्यावरती आम्ही विश्वास ठेवायला पाहिजे होता. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज उठा तुम्ही, तुम्हाला माझ्या पायावरती डोकं टेकायची काही एक गरज नाही. व्यंकू महाराज तुम्ही तुमच्या ह्याच्यावरनुसार बरोबर होतात, तुम्ही श्रीकलाच्या पाठीशी उभं राहिला होतात, पण श्रीकलाला मात्र अक्कलच नाही. श्रीकला काय वागते काय नाही हे तिला कळतच नव्हतं आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होत होता. खरं सांगू का व्यंकू महाराज, मुळात श्रीकलाने आपल्यावरती एवढं संकट आणण्याचा प्रयत्न का केला? का तिचा दिग्रसकरांवरती राग आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधून काढावंसं तुम्हाला वाटत नाही का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला असं का वागली या प्रश्नाचं उत्तर शोधून काढावंसं मला अजिबात वाटत नाही, कारण यापुढे श्रीकलाची या घरात गरजच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज स्वतःला शांत करा आणि तुम्हीच विचार करा, नको त्या गोष्टींना प्राधान्य देण्यापेक्षा आपण श्रीकला आपल्या विरोधात एवढं का वागत होती याचा विचार केलाच पाहिजे. व्यंकू महाराज तुम्ही खूप चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे, सगळं काही संपल्यात जमा आहे असं मला वाटतं. तेव्हा मात्र लगेच श्रीकला इकडे पोपटरावांना म्हणत असते, सगळं संपलं, सगळं संपलं. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला शांत हो, नको स्वतःला त्रास करून घेऊस. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आपल्याला सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा तशाच्या तशा मिळवायच्या आहेत. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आता ते शक्य नाही, कारण मी सगळ्यांच्या नजरेतून पूर्णपणे उतरले. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, ठीक आहे, आतापर्यंत आपण मागून वार करत होतो, पण आता समोर यायची वेळ आली आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, म्हणजे बाबा, म्हणजे तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला आता तुझा हा बाप सगळ्या गावासमोर येणार. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, कळतंय तुम्हाला तुम्ही काय बोलताय ते? तुम्ही जर का सगळ्या गावकऱ्यांसमोर आलात तर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच रत्ना बोलते, हे बघा साहेब, नको ते करू नका. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, आता मला समोर यायची वेळ आली आहे. श्रीकला, आता त्या दिग्रसकर कुटुंबाला जर का कोणी संपू शकत असेल तर तो मीच आहे. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, ठीक आहे, मग आता दाखवून देऊ की आपण काय आहेत ते, आणि नंतरच त्यांचा खेळ खल्लास करू. इकडे मात्र इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई नशीब तुम्ही सगळं काही नीट केलं म्हणून. मोठ्या बाई, खरं तर हा प्लॅन तुमचाच होता. श्रीकलाने माझ्या ह्याच्यात अर्क टाकला होता, पण तुम्ही नेमका ओतून टाकला होता, त्यामुळे मी तिच्या तालावरती नाचत होते. तिला जे पाहिजे होतं ते द्यायचा तिला प्रयत्न करत होते, पण त्या बावळट मुलीला एक गोष्ट समजलीच नाही की दिग्रसकरांची प्रॉपर्टी एकट्या इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरच्या नावावरती नाही. तिने माझ्या सह्या घेतल्या आणि पूर्ण दिग्रसकर कुटुंबाला ती घराबाहेर काढायला निघाली. खरंच श्रीकलासारखी मूर्ख बाई कोणीच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, श्रीकला जाताना काय बोलली ऐकलंस ना? इंदू, श्रीकला आहे ती श्रीकला, ती काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, त्यामुळे तिच्यापासून आपण लांब राहिलेलंच बरं. आपण श्रीकलाच्या जवळ नाही गेलो ना तर बरं होईल. प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई असं का बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला एकटी नव्हती इंदू, तिच्यासोबत कुणीतरी होतं आणि कोणीतरी आपला बदला घेतं. इंदू, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, तयार राहिलं पाहिजे. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई अहो काय बोलताय तुम्ही? मोठ्या बाई अहो जरा तरी विचार करा, तुमचं बोलणंच खरं तर मला समजत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये.
तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही बोलताय ते खरं आहे, पण या सर्व गोष्टींमध्ये कोण आहे हे शोधून काढलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तेच तर तुला सांगतीये इंदू, या सर्व गोष्टींमध्ये कोण आहे ते शोधावं तर लागेल. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, आई इंदू तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्या श्रीकलावरती मी पप्या आणि इम्रानला नजर ठेवायला सांगितली आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, अधोक्षज तू आणि पप्या आणि इम्रानला नजर ठेवायला सांगितलेस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. खरं सांगायचं तर तुम्ही स्वतः विचार करा, माझंच चुकलं की मी तुझ्यावरती आणि आईवरती कायम ओरडत आलो, तुमच्यावरती विश्वास नाही ठेवला. पण खरंच सांगतो इंदू, श्रीकला एवढं टोकाला जाऊन वागेल असं कधीच वाटलं नव्हतं. तेव्हा मात्र इंदू बोलते, जाऊ देत ना, कशाला नको त्या गोष्टींचा विचार करतोस. आणि तसंही अधोक्षज मेन सत्य जे समोर यायचं होतं ते आलं ना, बाकी सगळं संपलं. आता नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस अधोक्षज. आता फक्त याच गोष्टीचा विचार कर की पुन्हा त्या श्रीकलाला आपण या घरात येऊ द्यायचं नाही. ती श्रीकला पुन्हा या घरात घुसलीच नाही पाहिजे, कळतंय का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज, इंदू आणि मोठ्या बाई पोपटरावपर्यंत पोचतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.